अरे अरे अरे. नमस्ते नमस्ते, गुड आफ्टरनून. स्वागत है सभी का मेरे लाइव में. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे. Sorry sorry sorry. Good afternoon सर्वांना, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना रे दादांनो आणि कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा भावांनो आणि सपोर्ट करा रे. ज्याचं चॅनल असेल त्याला मी सपा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. <clears throat> मैंने प्यार तुम्हें से किया है, मैंने दिल तो तुम्हें तो दिया है, अब चाहे जो हो जाए किसी से अब. <laughs> कमेंट करा पटापट.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. तर स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. <clears throat> पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा. जल्दी जल्दी कमेंट करो भैया. स्वागत है आप सभी का मेरे लाइव में. फटाफट फटाफट. पप्पू दादा नमस्कार. पप्पू दादा नमस्कार. स्वागत आहे पप्पू दादा तुमच्या लाईव्हवरती, माझ्या लाईव्हवरती. राम राम, जय मल्हार, जय बाळूमामा. तर कसे आहात पप्पू दादा? हाय हाय ज्योति दीदी, नमस्ते नमस्ते नमस्ते. स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो दीदी जी. आपका भी हमारे लाइव में स्वागत है, बहुत welcome ज्योति दीदी जी. आप कहाँ से हो ज्योति दीदी? Thank you ताई, thank you. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती ताई. तुम्ही कुठून आहात? Thank you ताई, thank you. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ताई चॅनलला आणि माझे शॉर्ट व्हिडिओ बघत राहा ताई. तर कशा आहात ताई? तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि शॉर्ट व्हिडिओ असतात ताई माझे. नमस्कार ताई, नमस्कार. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे ज्योतिताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
मी ठीक आहे ताई. मी पण खूप छान आहे ताई. खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं लाईव्हवरती. मला आनंद झाला तुम्ही आल्याबद्दल लाईव्हवरती. चाय, जेवण वगैरे झालं का नाही ताई? Thank you ताई. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा. बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो. सगळे आपले यूट्यूब फॅमिली आहेत.
कडी लावून घ्या.
सर्वांनी कमेंट करा भावांनो. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> पटापट पटापट कमेंट करो, जल्दी जल्दी लाईक करो लाईव्ह को. पटापट कमेंट करा भावांनो. नको देवराया. पुण्य म्हणे हरी चालवितो धेनू, नाचती गोपाल हरी वाजवितो वेणू. हरीची ऐकोनी मधुर बासरी, राधा होशील ग बावरी, राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. गागर घेऊनी पाणी अशी जाता, अड रस्त्यावर काना उभा होता. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्णा येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. ओके ओके ताई, ओके ओके ताई, thank you ताई. माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. Thank you ताई. तर खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं लाईव्हवरती. Thank you ताई, thank you.
बाई रे बाबा.
म्युझिकल क्लासेस केलेले ना ताई अंधशाळेमध्ये. घरचे ताई.
हॅलो हा.
Thank you, thank you.
Hello.
हो ताई. हम्म.
लाईट का नाही रे?
आ, काय?
लाईट का शिकणे म्हणलं.
आता पाहिली नाहीये. होती पहिल्यांदा ना, पहिल्यांदा होती लाईन आणि अर्धा तास झाले. पटापट पटापट कमेंट करा ताई. हम्म. Okay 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 Jyoti. नाही, कसं असतं ना, मी सर्वांचा आदर करत असतो खरंच बरं का. तुम्ही आल्या तर खूप आनंद झाला मला. नाही नाही, घाई नाही आहे. नाही नाही नाही, मला घाई नाही. नाही नाही बरं का. नाही नाही, कुठंच नाही जायचं, घरीच आहे. मी कुठंच नाही, सध्या घरी आहे. पटापट कमेंट करा सर्वांनी. Thank you so much, thank you. हम बने तुम बने एक दूजे के, सॉरी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. माझा 9ला असतो, कधी कधी 2ला असतो. आता सुद्धा ला म्हणजे आता घेतलेला आहे मी 3:05ला. कोणी एवढी माझी तारीफ केली नसेल बाबा पण.
रात्री रात्री नसतो घेत मी. रात्री घेतली तर घेतली समजा एखाद्या वेळेस 6-7:30ला. दुपारी 2 ते 3 नाही, लोक जास्त थांबत नाही ना माझ्या लाईव्ह वरती. मी व्हिडिओ बनवत असतो कधी कधी तयार, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तयार करत असतो मी. मनात काहीतरी एखादा डायलॉग आठवला समजा तर तो डायलॉग बोलायचा शॉर्ट व्हिडिओमध्ये. ओके ओके ताई. हे okay okay, sorry sorry sorry. Okay okay Jyoti, खूप खूप धन्यवाद. डॉक्युमेंट्स. हो, घर माझेच आहे. धन्यवाद धन्यवाद. मला वाटलं काय काय येता बरं का माझ्या लाईव्हमध्ये, थोडेसे कमेंट करून जातात आणि मग थांबतच नाही कोणी जास्त. हो, येऊ ना एखाद्या वेळेस. येतो येतो, येऊ आता. हो का? नक्की येऊ नक्की. कोरा कागज का है मन मेरा. मग तुझं काय चालू आहे आणखीन मग? तू सध्या काय करते?
<clears throat> Thank you, thank you so much. मला पण छान वाटलं तुझ्याशी बोलून. Thank you, thank you. Thank you so much. Thank you. हो का? हो हो हो, ओके ओके. बर बर बर. नक्की नक्की. शॉर्ट व्हिडिओ बनवतो मस्त, मी तयार करतो शॉर्ट व्हिडिओ. बघू आता कोणी एखादं भेटलं तर मस्त सिरीज काढायची, एखादी नाटिका तयार करायची. Thank you so much आल्याबद्दल. आणि खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. अरे बापरे.